नमस्कार, prabhat Creative Art या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजपासून आपण या यूट्यूब चॅनलवरती शिलाई कामाचे व्हिडिओसुद्धा बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी पाच मिनिटात रोटी रुमाल किंवा चपाती कव्हर कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी कॉटनचं फॅब्रिक घेतलं आहे आणि हे फॅब्रिक डबल आहे. तर हे कॉटनचं फॅब्रिक घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंसाठी वेगवेगळं कापड यूज केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर इथे आपण घरातली कोणतीही डिश यूज करायची आहे. आता जेवढ्या साईजचा रुमाल आपल्याला बनवायचा आहे तेवढी मोठी डिश वापरायची आहे. आता ही प्लेट आपण या कापडवरती अशी ठेवणार आहोत आणि मार्किंग करून घेणार आहोत. प्लेट ठेवून डायरेक्ट कटिंग केली तरीही चालते. आता हे जे मार्किंग केलं आहे त्यावरती आपण कटिंग करणार आहोत. त्यानंतर आता ह्या रुमालामध्ये कपड्याचा आपण आणखीन एक लेअर वापरणार आहोत. त्यासाठी माझ्याकडे एक्स्ट्रा उरलेलं कापड आहे ते मी यूज करणार आहे. हे कापड आता ह्या गोलप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. हे कापडसुद्धा डबल आहे आणि हे आतल्या बाजूने या पद्धतीने आपल्याला कपड्यावरती ठेवायचं आहे. हे कापड ठेवून झाल्यानंतर आपण पुन्हा पहिला लेअर ठेवणार आहोत. वरून शिलाई मारली की कापड आतमध्ये व्यवस्थित सेट होतं. बॉर्डरसाठी मी वेगळं कापड यूज करणार आहे. हे कापडसुद्धा डबल आहे आणि इथं आपण क्रॉस पट्ट्या काढून घेणार आहोत. क्रॉस पट्टी मी डबल करून लावणार आहे म्हणून मी तीन इंचाची क्रॉस पट्टी काढणार आहे. सिंगल पट्टी लावायची असेल तर दोन इंचाची पट्टी पुरते. तर ही क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. तर इथं ह्या आपल्या अशा क्रॉस पट्ट्या काढून झालेल्या आहेत. आता आपण स्टिचिंग करणार आहोत. तर आतमध्ये आपण एक कपड्याचा लेअर लावला आहे आणि वरून आता आपण शिलाई करणार आहोत. सुरुवातीला अशी उभी शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आडवी शिलाई करून घ्यायची आहे. आता या दोन्ही शिलाईच्या मधून एक एक क्रॉस शिलाई करून घ्यायची आहे. तर हा इथे मधला पार्ट जो आहे तो शिलाई करून झाला आहे. आता आपण इथे क्रॉस पट्ट्या शिवून घेऊया. सुरुवातीला क्रॉस पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीनं तिरक्या बाजूवरती तिरकी बाजू ठेवायची आहे आणि वरून शिलाई मारून घ्यायची आहे.
इथं आता आपल्या क्रॉस पट्ट्यासुद्धा जोडून झाल्या आहेत. आता ही जी क्रॉस पट्टी आहे ती अशी आपण डबल करून जोडणार आहोत. आता हा जो पहिला पार्ट आहे तो घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी सुरुवातीला जर तिरकी असेल तर ती सरळ करून घ्यायची आहे. आतल्या साईडला थोडी फोल्ड करून घ्यायची आहे आणि आता आपण इथे शिवून घेणार आहोत. शिलाई करताना दोन्ही बाजू आहेत त्या एकावर एक अशा व्यवस्थित ठेवायच्या आहेत आणि क्रॉस पट्टीच्या दोन्ही बाजूंच्या खाली जो आपला पहिला गोल आहे तो सुद्धा व्यवस्थित घ्यायचा आहे आणि पाव इंच मार्जिन ठेवून आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही जर बिगिनर असाल तर सुरुवातीला क्रॉसपट्टी डबल करून क्रॉसपट्टीला आधी एक शिलाई मारून घ्या, म्हणजे क्रॉसपट्टी इथे जोडताना आणखी सोपं जाईल. आता इथंपर्यंत शिवून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. अर्धा इंच एक्स्ट्रा इतकं कापड ठेवायचं आहे आणि बाकीचं कापड कट करून घ्यायचं आहे, म्हणजे तिथे कापड जास्त जाड होणार नाही. क्रॉसपट्टी शिवून झाली की आता इथे छोटे कट्स द्यायचे आहेत. लक्षात ठेवायचं आहे शिलाईला कुठेही कट करायचं नाहीये. हे कट्स आपण जेव्हा कापड उलटं फिरवू त्यावेळेस ते व्यवस्थित उलटं होईल आणि कुठेही ताठपणा कापडाला येणार नाही म्हणून देणार आहोत. आता जी आपण क्रॉसपट्टी लावून घेतली ती अशी उलट फिरवून घ्यायची आहे. आता इथे आतलं कापड व्यवस्थित घेऊन वरून कापड व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला शिलाईला सुरुवात करायची आहे. आता ह्या क्रॉस पट्टीवरती आपण सरळ शिलाई मारत जाणार आहोत. इथे आपली शिलाई करून कंप्लीट झालेली आहे. तर इथे आपला हा चपातीसाठी रुमाल तयार झालेला आहे. तर हे कमी कपड्यामध्ये कमी वेळामध्ये आपला हा रुमाल तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.